वर्गात शिकवणी सुरू असताना अचानक भर वर्गामध्ये माकडाची एंट्री झाली. पुढे माकडाने विद्यार्थिनीलाच मिठी मारली, तिचे केस पकडले आणि पुढे असं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. माणसं आपल्या प्रेमळ भावना व्यक्त करण्यासाठी एकमेकांना मिठी मारत असतात, हे तुम्ही अनेकदा पाहिलं असेल. पण केवळ माणसंच अशा भावना व्यक्त करतात असे काही नाही, तर कधी कधी प्राणी देखील आपल्या भावना उघडपणे व्यक्त करताना आपण पाहिलं असेल. अनेकदा हे प्राणी माणसाबरोबर खोडकरपणा करताना आपण पाहिलं. सध्या सोशल मीडियावरती एका माकडाचा असाच एक व्हिडिओ प्रचंड असा गाजतोय, जो पाहिल्यानंतर तुम्हाला देखील हसू आवरता येणार नाही. या व्हिडिओत एक माकड अचानक एका शाळेतील वर्गात शिरलं आणि चक्क एका विद्यार्थिनीला मिठी मारताना दिसलं. यानंतर ते विद्यार्थीबरोबर असं काही करताना दिसलं की पाहून वर्गात उपस्थित विद्यार्थी जोरजोरात असे हसू लागले. viral झालेला हा व्हिडिओ मध्य प्रदेशातील छतरपूर जिल्ह्यातील असल्याचं सांगण्यात येत आहे. येथे महाराजा छत्रसाल बुंदेलखंड कॉलेजमध्ये एक वर्ग सुरू होता. यावेळी एक माकड अचानक त्या वर्गात घुसलं. अचानक वर्गात माकडाला पाहून सर्व विद्यार्थी चांगलेच घाबरले होते. हे माकड एका बाकावरून उडी मारून दुसऱ्या बाकावर पोहोचले आणि विद्यार्थ्यासह खेळू लागले. या दरम्यान ते एका विद्यार्थिनीजवळ गेलं आणि तिला जाऊन थेट मिठीच मारली. यावेळी माकडाने तिचे केस देखील पकडले आणि काही वेळ तिच्यासोबत खेळत देखील बसलं. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, माकड एका विद्यार्थिनीला मिठी मारताना दिसतंय. यावेळी माकडाने तिचे केस देखील पकडले आहेत. बराच वेळ तिच्याशी खेळल्यानंतर त्याने उडी मारून दुसऱ्या बेंचवर तो पोहोचलेला आहे. तिथे बसून त्याने एका विद्यार्थ्यांच्या बाकावर ठेवलेला पेन देखील फोडलेला आहे. इतकेच नाही, वही देखील त्याने फाडले आहे. मात्र या संपूर्ण घटनेत या माकडाने कोणालाही इजा पोहोचवलेली नाही. माकड एका बाकावरून दुसऱ्या बाकावर उड्या मारत असल्याचं पाहून अनेक विद्यार्थी घाबरून वर्गाबाहेर पळाले होते. यावेळी काही विद्यार्थ्यांनी माकडाच्या या खट्याळपणाचा व्हिडिओ आपल्या कॅमेरामध्ये कैद केला आहे. यानंतर तो सोशल मीडियावरती शेअर देखील केलेला आहे आणि जो सध्या आता प्रचंड असा viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या मजेशीर अशा कमेंट्स लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.